kx² – 7x + 12 = 0 या वर्गसमीकरणाचे एक मूळ 3 आहे, तर k बरोबर किती? आपल्याला वर्गसमीकरण दिलेलं आहे, एका मुळाची किंमत दिलेली आहे, तर k ची किंमत शोधायची आहे. मग आपण काय करूयात, सर्वात अगोदर समीकरण लिहून घेऊयात. kx² – 7x + 12 = 0. इथे x ची किंमत आपण 3 देऊयात, कारण की त्या समीकरणाचं जे मूळ दिलेलं आहे ते 3 दिलेलं आहे. म्हणून हा k जसाच्या तसा आला, गुणिले x चा वर्ग आहे, मग आपण 3चा वर्ग लिहूयात, वजा 7 गुणिले x, पुन्हा x ची किंमत आपण 3 लिहूयात, म्हणून गुणिले 3 अधिक 12 बरोबर 0. K गुणिले 3चा वर्ग आहे 9, त्यानंतर वजा 7 गुणिले 3, 7 त्रिक 21 आणि वजाचं चिन्ह म्हणून वजा 21 अधिक 12 बरोबर 0. K गुणिले 9 वजा 21 अधिक 12, दोघांचेही चिन्ह वेगवेगळं आहे, त्यामुळे मोठ्या संख्येचं चिन्ह येईल, ते आहे वजा, आणि मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होईल. 21 वजा 12 उत्तर आलं 9 बरोबर 0. K गुणिले 9, हे जे वजा 9 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले ते झाले अधिक 9. त्यानंतर K बरोबर हे 9 जसंच्या तसे आले आणि जे गुणिले 9 होते ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर भागिले 9 झाले, म्हणून छेद 9. तर आता इथे बघा काय झालं, तर 9 ने 9ला पूर्ण भाग गेला, उत्तर इथे काय येणार, तर 9 1 9, 9 1 9, उत्तर मिळालं आपल्याला 1. तर इथे k बरोबर 1 ही उत्तर मिळालं आणि k बरोबर 1 ही जे उत्तर आहे तो पर्याय ए वर आहे, म्हणून पर्याय ए ची आपण निवड करायची आहे.